नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. आजची सर्वात मोठी बातमी येत आहे भिवापूर शहरातून, जिथे अनेक वर्षापासूनची प्रतीक्षा अखेर संपली आहे. रखडलेल्या भिवापूर नगरपंचायत निवडणुकीचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला असून आज झालेल्या आरक्षण सोडतीने निवडणुकीचे चित्रच स्पष्ट केले आहे. गेली अनेक वर्षे प्रशासकीय राजवटीखाली असलेल्या भिवापूरला आता लवकरच लोकप्रतिनिधी मिळणार आहेत. महाराष्ट्रातील अनेक नगरपंचायतींप्रमाणेच भिवापूर नगरपंचायतीची निवडणूकही गेल्या काही वर्षापासून रखडली होती. कधी ओबीसी आरक्षणाचा तिढा तर कधी कायदेशीर बाबींमुळे निवडणुका लांबणीवर पडल्या. लोकप्रतिनिधी नसल्याने शहराचा विकास खुंटला होता. नागरिकांनाही आपल्या समस्या मांडण्यासाठी हक्काचं ठिकाणच उरलं नव्हतं. मात्र आता सगळ्यांना पूर्णविराम मिळणार आहे. नुकतीच भिवापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाची आरक्षण सोडत काढण्यात आली होती, ज्यात नगराध्यक्ष पद हे अनुसूचित जमाती ST महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आले आहे. त्यामुळे भिवापूरच्या सर्वोच्च पदावर आता एक आदिवासी महिला विराजमान होणार आहे हे निश्चित झाले आहे. त्यानंतर आज 7 ऑक्टोबर रोजी भिवापूर नगरपंचायत सभागृहात सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. निमित्त होतं 17 प्रभागांच्या आरक्षणाच्या सोडतीचं. उमरेडचे उपविभागीय अधिकारी तथा पीठासीन अधिकारी श्री विद्यासागर चव्हाण यांच्या उपस्थितीत ही अत्यंत महत्त्वाची आरक्षण सोडत पार पडली. यावेळी मुख्याधिकारी मिलिंद साटोने यांच्यासह नगरपंचायतीचे अधिकारी, कर्मचारी आणि विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात 17 प्रभागांची सविस्तर आरक्षण सोडत. प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण जनरल, प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जमाती ST, प्रभाग क्रमांक 4 अनुसूचित जाती SC, प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण जनरल, प्रभाग क्रमांक 7 अनुसूचित जमाती महिला ST woman, प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला OBC woman, प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण जनरल, प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती महिला SC woman, प्रभाग क्रमांक 11 अनुसूचित जाती महिला SC woman, प्रभाग क्रमांक 12, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC. प्रभाग क्रमांक 13, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC. प्रभाग क्रमांक 14, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC. प्रभाग क्रमांक 15, नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC. प्रभाग क्रमांक 16, अनुसूचित जमाती महिला ST woman. प्रभाग क्रमांक 17, अनुसूचित जाती SC. तर हे आहे भिवापूर नगरपंचायतीचं अंतिम आरक्षण. या सोडतीनंतर आता राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला आहे. तर हे आहे भिवापूर नगरपंचायतीचे अंतिम आरक्षण. या सोडतीनंतर आता राजकीय हालचालींना प्रचंड वेग आला आहे. प्रत्येक पक्षात इच्छुकांची भाऊगर्दी झाली असून आपापल्या प्रभागात मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. अनेक वर्षापासून प्रशासकांच्या हातात असलेला कारभार आता लोकप्रतिनिधींच्या हातात येणार असल्याने भिवापूरकरही या निवडणुकीची आतुरतेने वाट पाहत आहेत. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.